नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरातील करोडो EPFO अर्थात PF खातेधारकांना एक अतिशय दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे आणि याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तर मित्रांनो, कोरोनाच्या कालावधीमध्ये जे काही PF खातेधारक आहेत त्यांना इमर्जन्सीसाठी आपला PFची रक्कम काढण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली होती. साधारणपणे 90% पर्यंतची रक्कम ही PF खातेधारकांना ॲडव्हान्स स्वरूपामध्ये काढण्याची तरतूद करण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये महत्तम कमाल मर्यादा ही 1 लाखाची देण्यात आलेली होती. मित्रांनो, आता याच मर्यादेमध्ये बदल करून आता 1 लाखाच्या ऐवजी 5 लाख रुपयांपर्यंतचा ॲडव्हान्स या ऑटो सेटलमेंट सुविधेच्या माध्यमातून काढता येणार आहे. याच्यामध्ये वैद्यकीय, शिक्षण, लग्न किंवा घरासाठी अशा विविध बाबींसाठी हा ॲडव्हान्स लाभार्थ्यांना घेता येणार आहे. मित्रांनो, 28 मार्च 2025 रोजी श्रीनगरमध्ये पार पडलेल्या EPFOच्या कार्यकारी समितीच्या 113व्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला होता आणि याच अनुषंगाने डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या माध्यमातून याला मंजुरी दिल्याबाबतची माहिती आता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही सुविधा वापरण्यासाठी लाभार्थ्याला EPF number जो युनिव्हर्सल अकाउंट नंबर आहे याच्याशी आधार, पॅन आणि बँक खातं हे जोडलेलं असणं आवश्यक आहे. अर्थात या लाभार्थ्यांची eKYC झालेलं असणं गरजेचं आहे आणि अशा KYC झालेल्या लाभार्थ्यांना या ऑटो सिस्टीमद्वारे लाभार्थींना सहजपणे 3 ते 4 दिवसांमध्ये हे सेटलमेंट केलं जाणार आहे. याच्यामध्ये वैद्यकीय असेल, इतर काही मेडिकल इमर्जन्सी असेल किंवा शिक्षण असेल, लग्नाच्या काही कार्यक्रमाच्या संदर्भातील असेल किंवा घराचं काही काम असेल, दुरुस्ती असेल किंवा नव्याच्या घराची खरेदी वगैरे असेल, असे जे काही वेगवेगळ्या बाबी असतील या सगळ्या वेगवेगळ्या बाबींसाठी लाभार्थ्यांना हे आता ॲडव्हान्स काढता येणार आहे. मित्रांनो, PF वरून ॲडव्हान्स कसा काढायचा याच्याबद्दल आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. जर तुम्हाला तसली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण तसाही व्हिडिओ घेऊन येऊया. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला जर काही इमर्जन्सी आली, आपल्याला जर काही तात्काळ गरज पडली तर अशा प्रकारे PF advance आपण आता ऑनलाईन पद्धतीने काढू शकणार आहात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.